नमस्कार, मी शुभांगी देशपांडे, India News 21 media परिवारामध्ये आपलं स्वागत करते. गोंडाळे येथे कृषिदूतांकडून शेतकऱ्यांसाठी कृषी माहिती केंद्र व रानभाज्या प्रदर्शन. शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञानाची माहिती व्हावी यासाठी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न श्री भैरवनाथ निसर्ग मंडळ संचालित कृषी महाविद्यालय आसोळी मोहप्रे च्या कृषिदूतांनी गोंडाळे गावात ग्रामीण कृषी जागरूकता कार्यानुभव कार्यक्रम 2025-26 अंतर्गत हरित क्रांतीचे शिल्पकार डॉक्टर MS Swaminathan यांची जन्मशताब्दी व शाश्वत शेती दिन या निमित्ताने कृषी माहिती केंद्र व रानभाज्या प्रदर्शन आयोजित केले. हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. या प्रदर्शनासाठी उपस्थित महाडचे तहसीलदार श्री महेश शितोळे व तालुका कृषी अधिकारी धीरज तोरणे, उपतालुका कृषी अधिकारी किरण कोकरे, गोंडाळे गावचे सहाय्यक कृषी अधिकारी मुग्धा पिंजरकर, सरपंच आशिष खताते, उपसरपंच घनश्याम शेडगे, ग्रामविकास अधिकारी किशोर मांडवकर, ग्राम महसूल अधिकारी अजय गावंडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुतारकोणचे मुख्याध्यापक बारगाजे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेडगेकोणचे मुख्याध्यापक वाडीकर सर यांच्यासह शाळेतील विद्यार्थी व शेतकरी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर गोंडाळे ग्रामस्थांकडून मोलाचा प्रतिसाद मिळाला. अशाच प्रकारे हे कृषीदूत गोंडाळे गावामध्ये विविध शेतीसंबंधी प्रात्यक्षिके व कृषी मेळावा देखील घेणार आहेत. कृषी महाविद्यालय मोहप्रे आसोळीचे प्राचार्य डॉक्टर VJ Gimhavnekar आणि कार्यक्रम समन्वयक डॉक्टर SS Raikar, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक VA Ghule, कृषी महाविद्यालय मोहप्रे आसोळी यांच्या मार्गदर्शनाखाली कृषीदूत ऋत्विक शितोळे, श्रेयस भागवत, निखिल धुमाळ, प्रणव शितोळे, विनायक यमगर, अनुराग सोनवणे, ओमकार गोटे, रेवत गवई यांनी कृषी माहिती केंद्र व रानभाज्या प्रदर्शन पार पाडले. धन्यवाद.